Music 1 2 3 4. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव आहे भानावर, राय माझा खुळा.
आज भरून चालली माझी मंजुळा, दिसती नाचून
चला तुम्ही दोघी
आज भरून चालली.
त्यांना फायनल घ्या. चला पटपट उरकाय थोडस. येस.
चढलाया देवा येऊ दे थोडी
दिलबरा ग हो, दिलबरा ग तू माझी दिलबरा है.
दिलबरा ग तू माझी दिलबरा, दिलबरा ग दिलबरा ग
आंखों के रस्ते दिल में उतर के अग बैठा की
माझी दिलबरा दिलबरा ग दिलबरा ग माझी दिलबरा दिलबरा ग.
त्याला तर पळवड म्हणतात ना, तरी तुम्ही का नाही टाकला? हो चालतंय ना, तुम्ही धरायचं होतं की. चला आपणच. तुम्हाला कळलं का नाही काय करायचं? हा, मिठी नाही मारायची, फक्त फक्त सोडायचं. बाय काही म्हणतात. रेडी? जिंकलं की डायरेक्ट फायनलच्या गेम मध्ये. म्युझिक 1 2 3 4.
लग्नामध्ये माझी मेवणी माझी माझी, नाही आठवण येते माझी बाया माझी, नाही आठवण येते माझी.
माझी माझी नाही आठवण येते माझी.
नाही आठवण येते माझी, तुम्हाला तर माझी काय काळजी अहो का.
तुमचा कलर कोणता? पण तुमचा कलर काय होता? हा व्हाईट नाही का माझी आई? व्हाईट व्हाईट पांढरा घ्या यांना. चलो ओके माऊली, या तिघींना पण साड्या.
ज्यांना आता पैठणी देणार आहे त्यांना विनंती की आपला बँड काढायचा.
एक मिनिट, एक मिनिट. एकदा जर हो का माऊली, तुम्ही लय पिक्चरला गेला असाल, मालिका बघितली असतील, कार्यक्रम बघितले असतील, जर मनमुराद तुम्ही गेले 2 तास कसे झाले बाबा, पब्लिकची लाईट राहू दे की, जर मनमुराद हसले असाल ना तर एकदा दादांसाठी जोरदार दोन्ही हात वर करून 10 सेकंद, दोन्ही हात वर करून 10 सेकंद वाजलं पाहिजे. माऊली, या टाळ्यांचं रूपांतर एक फक्त एक वेळेस संधी देऊन बघा, माणूस दिलदार मनाचा राजा माणूस आहे. एक हात जोडून विनंती करतो, असा माणूस जर खासदार झाला तर अशा अडचणी आपल्याला येणार नाहीत की महिलांना दिले. चलो रेडी, सगळे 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 म्हणजे हा.
सगळ्यांना चान्स नाही भेटू शकत, पण सगळ्यांनी जागेवर उभं राहायचं प्लीज.
आनंद घेऊया. दोन्ही दोन्ही हात वरती करा, दोन्ही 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 हात. माऊली, एक भाऊ म्हणून सांगतो, तुमचा दीर म्हणून सांगतो, दोन्ही हात वरती करा. शेवटचे 10 मिनिटात फक्त दोन्ही हात वरती करा. परमेश्वराकडे साकडं करूयात, ज्या माणसामुळं, दादा थोडं ठिकाणी ठेवा, ज्यांच्यामुळं आज आपल्याला संधी मिळाली इथपर्यंत येण्याची, ज्या माणसामुळे माईचं वस्त्र तुम्हाला मिळणार आहे, त्यांच्याकडे परमेश्वराकडे प्रार्थना करू, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या मनातल्या इच्छा तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं पूर्ण व्हावं, एवढंच परमेश्वराकडे साकडं घाला दोन्ही हात वर करून. माऊली, तुमचा आशीर्वाद, कुठलाही पुरुष किती जरी मोठा झाला तर माऊली तुमच्या आशीर्वादाशिवाय होणं शक्य नाही. आणि मला खात्री आहे की माझ्या हक्कानं मी सांगितलेलं माझ्या माऊलीला या दादांच्या पाठीशी वेळ आल्यावर तुम्ही उभं राहणार आणि एकदा संधी देणार. दोन्ही हात वरती सगळ्यांचे. रेडी? डिले डिले, चल रेडी. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा. बंटी कुठं आहे? बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, दुसरा बाई पण भारी देवा. व्हिडिओ व्हिडिओ बंटी, अ बंटी शेठ या की व्हिडिओ साठी. मला काय माहिती आता तू तिकडे आहे. तुमचं चिडवतंय. ए, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई. हा सगळ्यांच्या वरती. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा. मला काय माहिती, यायचं ना, कळलं की तुम्ही गीत मजा करायचं. देवा बाई पण भारी रे, बाई राहू दे, चल नको घेऊ, राहू दे राहू दे. चलो माऊली, आयुष्य स्वतःच जगायचंय, स्वतःसाठी जगायचंय. ऐका ऐका ऐका, सगळं स्वतःसाठी जगायचं. एकदा सगळ्यांच्या हात वरती पुन्हा एकदा.
बसू नको कोणी, बसू नका प्लीज.
बसू नका, 5 मिनिटासाठी बसू नका. ओके, तर माऊली आजचा हा क्षण आपल्याला साजरा करायचा आहे स्वतःसाठी. मस्त डान्स करायचा आहे, झिंगाट व्हायचंय, जाताना आठवण राहिली पाहिजे या कार्यक्रमाची. खेळ असा चालू ठेवणार आहे मी पुढे जोपर्यंत वेळ मला मिळणार आहे. सगळे दोन्ही हात दोन्ही रेडी, म्युझिक.
चल आता होऊन जाऊ दे धिंगाणा.
1 2 रेडी. आजारी पडणार नाही तुम्ही, माझं ऐका फक्त.
हात वरती राहू दे, हात वरती.
रेडी, ज्यांना भारी करतात त्यांनी पुढे. रेडी, हा सगळे सगळे सगळे. ए! वरनं मॉन्टाज घे, वरनं मॉन्टाज घे, कॅमेरा घेऊन मॉन्टाज घे.
पुढे या, पुढे या.
सगळे हात वरती, सगळ्या त्यांना पुढे यायचं. हे? विषय संपला. काय झालं एवढं? आपले हम है. ए? या पुढे या. हा. आता म्हणजे इथं वर येणार, वरून मिळणार तुला सगळं. कसं हलवून पदर सारे झालं बेजार, कशी फिरते नजर, रूप खुल्ल येते रे ड्रेस. अरे सगळे सगळे हात वरती. माऊली, सगळ्यांचे हात वरती, हा. राष्ट्रवादी अभयदादासाठी हात वरती. चलो रेडी. ए वाजायला लागलंय खाना खाना ही नाचायला लागली खाना खाना, वाजायला लागलंय खाना खाना ही नाचायला लागली खाना खाना. वहिनी लय भारी.
हरणी मोरणीची चाल.
जय जय श्रीराम.